नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं लय लय स्वागत. गावाकडं माझी आई कांद्याच्या पातीचं भजी लय सोप्या पद्धतीनं करते. बारक्यापणी शाळेतून भिजून आलं की आई आम्हाला असं गरम गरम कांद्याच्या पातीचं भजी करून द्यायची आणि त्याबरोबर चहा पण द्यायची. बारक्यापणाच्या लय साऱ्या आठवणी आहेत त्या. तुमच्या पण अशा बारक्यापणाच्या आठवणी असतील की. तर आई करती तसं असं कांद्याच्या पातीचं मी भजी केलेलं आहे. ही भजी बघा आतनं एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत असं झालेलं आहे. एक कांद्याच्या पातीची पेंडी घेतली, दोन वेळा पाण्यानं चांगली धुतली आणि अशी कराकरा कापून घेतली आणि याच पातीचा कांदा असा बारीक चिरून घेतला. आता ही कांदा या पातीमध्ये टाकून घ्यायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे सगळं आपल्याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. एक चमचा ओवा घालायचा. ओवा घातल्यामुळं आपलं पोट बिघडत नाही. अर्धा चमचा हळद घातली, मिरचीची बुकणी एक चमचा घातली आणि एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्यातलं अर्धं बेसन पीठ यामध्ये घातलं. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. लागलं तर परत आपण बेसन पीठ घालणार आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे पीठ चांगलं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जास्त बदाबदा पाणी नका ओतू, नाहीतर पातळ व्हायचं. असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि चांगलं असं पीठ मळून घ्यायचं. जास्त पातळ जास्त घट्ट पण पीठ भिजवायचं नाही, असं मध्यम ह्याच्यामध्ये ही पीठ भिजवायचं. आता पीठ भिजवून झालंय. आता ही पीठ दहा मिनटं झाकून ठेवूया आणि दहा मिनटानं यावर असा सोडा टाकून घ्यायचा आणि सोडा टाकल्यावर चांगलं आपल्याला असं गरागरा गोल फिरवायचं आहे आणि पीठ सगळं असं मिसळून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं भजी एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत असं होत्यात. आता गॅसवर मी तेल तापायला ठेवले. तेल तापलं की असं गोल गोल ह्यामध्ये भजी असं सोडून घ्यायचं. खालच्या बाजूनं भजी चांगलं तळू द्यायचं आहे आणि मगच आपल्याला भजी असं उलटं पालटं करायचं आहे. कुरकुरीत होईपर्यंत भजी आपल्याला चांगलं तळून घ्यायच्या ते. भजी बघा आपलं तळलेलं येतं आणि आता मोठ्या झाऱ्यामध्ये ही भजी आपण काढून घ्यायचं येतं. म्हणजे काय होतं, यामधलं तेल सगळं नितळलं जातं आणि आपलं भजी तेलकट होत नाही. तर बघा किती चांगलं आपलं ही भजी दिसते ते. आता सगळं भजी बघा मी असंच करून घेते.
आमच्या इथं बाहेर बघा पाऊस पडतोय आणि ही गरम गरम भजी आणि त्यासोबत ह्या तळलेल्या मिरच्या. ही भजी बघा आपलं एकदम असं जाळीदार झालेलं आहे, मऊ लुसलुशीत असं झालेलं आहे, अजिबात कच्चं राहिलेलं नाही. तर तुम्ही माझ्या आईच्यासारखं गावाकडच्या पद्धतीनं असं कांद्याच्या पातीचं भजी तुम्ही एकदा करून बघा, परत परत करचाल, इतकं चांगलं होतं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून लय लय आभार.